नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 14 जून दुपारचे 1:30 वाजत आहेत. आज आपण आजचा 14 जून, 15 जून आणि 16 जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या जवळून जर सध्याच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर इकडे कोल्हापूरच्या आसपास पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. याच्यानंतर रायगडच्या किनारपट्टीवर व रायगडच्या काही भागात पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. मुंबई किनारपट्टी, ठाणे, पालघर किनारपट्टीवर सुद्धा पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात सोलापूर, बीड, धाराशिव, नांदेड या भागात ढगाळलेलं हवामान, सातारच्या पश्चिम भागात ढगाळलेलं हवामान आहे. इकडे जळगावमध्ये ढगाळलेलं हवामान आहे. उर्वरित ही किनारपट्टी जर सोडली तर उर्वरित पावसाचे ढग सध्या कुठंच सक्रिय नाही आहेत. दुपारनंतर थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचे ढग सक्रिय होणार आहेत. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत की आज, उद्या आणि परवा कोणत्या जिल्ह्यातून पावसाचा अंदाज राहील. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर 15 आणि 16 जूनचा. तर आज जी पावसाची शक्यता जरा जास्त प्रमाणात राहील ती पुण्याचे पूर्व भाग, सातारचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, हिंगोली, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. आता हा पाऊस थोडाफार याची तीव्रता कमी झालेली आहे कालपासून, याच्यामुळे व्याप्ती थोड्याफार क्षेत्रासाठी राहील, असं काय नाही की सार्वत्रिक असा हा पाऊस असेल. तसेच नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आज राहील. विदर्भात पावसाची शक्यता ही गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसुद्धा सक्रिय राहील. उर्वरित सांगली, कोल्हापूर, सातारचे पश्चिम भाग, पुण्याचे पश्चिम भाग स्थानिक ढग निर्माण झाले तरच मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज एका दुसऱ्या ठिकाणी, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. पालघरपासून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 14 जूनसाठी राहील. त्यानंतर आजचा 14 जूनचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज जी पावसाची शक्यता ही सातारा जिल्ह्यात खटाव, माण, फलटण, दहिवडीच्या आसपास मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. इकडे सासवड, बारामती, इंदापूर, दौंड तसेच माळशिरस, पंढरपूर, माढा, करमाळा, भूम, वाशी, कळंब, जामखेड हे जे तालुके आहेत, परळी तसेच आंबेजोगाई, पतोडा, शिरूर, आष्टी, श्रीगोंदा, पाथर्डी, शेवगाव, कर्जत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. यवतमाळ जिल्ह्यात जारीजमानी, वणी तसेच कालापूर, अर्नी, डिग्रस, मुहोर, किनवट, उमरखेड, हे जे सर्व तालुके आहेत, यवतमाळ, धारवा, नेर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील थोड्याफार क्षेत्रासाठी. नांदेड जिल्ह्यात हिमायतनगर, भोकर, मुरखेड, उमरी, याच्यानंतर बिलोली, मुरखेड, डिगलूर, लोणा, लोहा, उदगीर, देवणी, शिरूर, निलंगा या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आज राहील. याच्यानंतर वाशिम जिल्ह्यात मनोरा, करंजा, रिसोड, हिंगोली, कलामनुरी तसेच औंध, बासमत, सेलू, जिंतूर, पाथरी, सोनपेठ, पूर्णा, पळम, गंगाखेड, मेहकर, देऊळगाव राजा, बदनापूर, अंबड, परतूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. उर्वरित सांगली जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ, आटपाडी, विटा या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी म्हणजे 14 जूनसाठी राहील. याच्यानंतर इकडे चंद्रपूर जिल्ह्यात राजुरा, गोंदपिपरी, बालापूर, जेवती, सावली तसेच चंद्रपूर, मूळ, भद्रावती, वरोरा. याच्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात आहेरी, भामरागड, सिरोंचा, मुलचेरी, चामोर्शी, पोंभुर्णा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजे 14 जूनसाठी राहील. आता हे जे तालुके सांगितलेत असं काय नाही आहे की या तालुक्यातून सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काय नाही आहे. थोड्याफार क्षेत्रासाठी हा पाऊस सक्रिय होऊ शकतो आजसाठी म्हणजे 14 जूनसाठी. तर हा झाला आजचा 14 जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाण्याचे पूर्व भाग, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. पुण्याचा पूर्व भाग, सातारचा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी 15 जूनसाठी राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सकाळच्या वेळेस किनारपट्टीवर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 15 जूनसाठी राहील. विदर्भात वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हा जो पट्टा आहे, बुलढाणा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 15 जूनसाठी राहील. गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती विशेष पावसाचा अंदाज नाही. इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात सुद्धा विशेष पावसाची शक्यता उद्यासाठी दिसत नाही. झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी नाही आहे.
त्यानंतर 16 जून रोजी इंटेन्सिव्हिटी थोडीफार कमी राहण्याचा अंदाज आहे. 16 जून रोजी विदर्भात गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तसेच हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगरचे पूर्व भाग, बीड, परभणी हे जे सर्व जिल्हे आहेत, जालना या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी तुरळक ठिकाणीच राहील. पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग तसेच धाराशिव, लातूर या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तरच मेघगर्जनेसह एका दुसऱ्या गावासाठी पाऊस होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज नाही. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सकाळच्या वेळी हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते 16 जूनसाठी. तसेच पश्चिम भाग, पुण्याचे पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, सांगली पश्चिम भाग आणि कोल्हापूर या पट्ट्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज 16 जून रोजी राहील. इंटेन्सिव्हिटी फारच कमी राहील. पावसाची शक्यता ही 50%च आहे 16 जून रोजी आणि सार्वत्रिक असा नसेल, तुरळक ठिकाणीच राहील 16 जून रोजी. इकडे नंदुरबार, धुळे, अमरावती, अकोला, वाशिम, जळगाव या पट्ट्यातून विशेष पावसाचा अंदाज 16 जून रोजी नाही आहे. तर हा झाला आपला 14, 15 आणि 16 जूनचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या चार जिल्ह्यात हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहमदनगर या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट. तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरीचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार उर्वरित हवामान खात्याने कोणत्याच जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले नाही आहेत, पण आपल्या अंदाजानुसार पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नगरचे पूर्व भाग या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज मागाशी सांगितल्याप्रमाणे. तसेच गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा आणि गोंदिया या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह वर्ध्याचे काही भाग असू शकतात. या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आणि नाशिक जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस आजसाठी होऊ शकतो. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.